रामकृष्ण हरी. चैत्रवारी निमित्त आम्ही निघाले पांडुरंगाला. स्वराली, प्रियंका, ती पलीकडे स्पृहा आणि आमच्या सासूबाई सगळे निघाले पण पांडुरंगाला. साडेपाच वाजले, त्यामुळे अंधार आहे, त्यामुळे आमचे चेहरे नीट दिसत नाहीत.
रामकृष्ण हरी.
म्हण की ग बाई, काय तर म्हण की.
हा, रामकृष्ण हरी.
तुला म्हणलं म्हण की काय तर.
रामकृष्ण हरी.
म्हणा त्या.
रामकृष्ण हरी.
संगम चौकात आले. पाठीमागे ज्या लाईट दिसतात ना, ते नवीन स्टँड आहे, चंद्रभागा स्टँड. वारीमुळे चालू केलं. आता उजेडात आलं, उजेडात.
आता उजेडात आले.
प्रियंका
चला चला रामकृष्ण हरी.
आला देवाला. पहिली वेळ आहे चालत यायची. आम्ही स- दरवे दरवारीला येतो, ती पहिल्यांदा आले. अर्बन बँक, अर्बन बँकेपर्यंत आलोय. उन्हामुळे थोडा थोडा घाम यायला तर. हा, मोठी प्रदक्षिणा.
इथूनच घेतला होता.
हा,
पहिला दिंडीचा व्हिडिओ इथून घेतला. माझी माळ तुटली.
घ्यायची.
हम्म. कुणीकडे जायचंय आपल्याला?
सरळ जायचं.
तुटली माळ घ्यायची. मी पहिला अशीच येत होती. ह्यांना मी पहिल्या वेळेस असं हात धरून चालवली. अशा त्या मठात जायला हात धरून पळवायची.
काय झालं?
मला सेटिंग लावून द्यायची.
फिल्टर लावा साध्यात करा.
ए साधेच करू काय?
हम्म, माझी साडी भिजली स्वराने खाली.
हम्म, वळते जाताना.
गेल्या वेळेस कुठे गेलतो का आपण पाण्यात? गेलतो की. हा, जागा नव्हती.
थांब कुठं व्हिडिओ करू तुझा.
हा, व्हिडिओ करेल तिथे गेलं.
आजची घेऊ का? हो, पदर घ्या.
हम्म मी व्हिडिओ घेतलाय.
हा बाई जरा. पुढे घेतलंच नाही.
कावडी त्याला, कावड कावड कावड.
हा,
महादेव.
इकडे बघा, इकडे बघा.
माऊली.
पावसाळ्या पलीकडून जावं लागलं. होय, चला.
उन्हामुळे टाकलं बघा.
हा, होणार.
लावा घ्या हो, मंदिराकडे चाललंय.
हे गंध लावू ना.
जरा बारकं लेकरू बघून लावा.
हा, नाही मोठं.
घातलेली आहे,
या इकडं.
टी शर्ट आहे. शिवा शिवा पप्पू, ज्यांचा मुलगा असेल त्यांनी महाद्वार पोलीस चौकी या ठिकाणी यायचं आहे.
नको नको नको.
तो आईच्या सोबत आलाय असं म्हणतात.
अगं, कुणाचा मुलगा हरवला.
अंगामध्ये जीन्सची पॅन्ट आहे आणि राखाडी रंगाचा टी शर्ट घातलेला आहे,
जरा वर धरा, वर धरा मोबाईल जरा. हा, पोराची टोपी यायला, जास्त टोपीला यायला.
कानात बाली आहे.
मोबाईल असं उंच धरा हो, असं उंच पालता पाडा. जास्त राहते जावा.
दादी टोपी काढ लगा तुझी टोपी.
आम्ही व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये यायला लागले रे. दे इकडे दोन मिनिट धरते वाटलं, सोड.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
असं असते हो.
बरोबर फोर व्हीलर आपण ब्रिजच्या पुढे थांबायचं आहे, रिक्षामध्ये घालू नको. फोर व्हीलर जाऊ दे पुढे, रिक्षा थांबवून या.
तुम्ही इकडे बरं चालत आहे.
आहे शिवा पप्पू, त्यांचे नातेवाईकांना नम्र विनंती आहे, आपण महाद्वार पोलीस चौकी या ठिकाणी यायचं आहे आणि मुलाला ताब्यात घ्यायचं आहे.
धन्यवाद. थांबा, काय राहिलं?
यमुनाबाई ढाकणे, आपण आपल्या साथीदारापासून चुकून कुठेतरी बाहेर गेलेला आहात.
हम्म, चालू केलाय मी. असं हित ना धरू का? पोरग दिसत नाही.
हा, दिसते दिसते.
आपले नातेवाईक बाजार पोलीस चौकी या ठिकाणी आलेले आहेत. यमुनाबाई ढाकणे, बाजार पोलीस चौकीला यायचं आहे आपण. आपले नातेवाईक या ठिकाणी वाट पाहत आहेत. यमुनाबाई ढाकणे.
हम्म, तुम्ही उभा घ्या, उभा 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 व्हिडिओ घ्या हो. झाला तर नामदेव पायरीचं दर्शन दर्शन केलं, लांबूनच केलं.
हा, नामदेव पायरीचं दर्शन केलं, लांबूनच केलं. चैत्रवारी खूप गर्दी आहे.
हा, मध्ये मध्ये कावडी येतात दोन.
हा, कावडी येतात, गर्दी सुचत नाही काय.
हा हा,
पूजा चालू आहे मामाची. उशीर गेला पूजेला. निघला का? निघलाय, मी काढलाय. तुळस आणि तेवढंच काढायचं. नाही,
मुखदर्शनाची गर्दी, रांग.
मोबाईल धरा.
हम्म
ही मुख दर्शनाची रांग. मला पण चहा जास्त लागतो.
हम्म हम्म
आमचं रक्त तरी नाही ना, बँकेत चालल्यामुळं माझा चहा कमी झाला. माझा वाढला. मला कोण चहाला बोलवत नाही. अरे देवा, रोज आमच्या घरी ये.
ये जा की ग बाई, येच ये जा.
तुझ्या नादाने मी पण पिन. मग सहा वाजता पीत जावा तुम्ही. बोलवत जाय.
अगं सहाला मी घरी नसते, मी भजनाला जाते.
हा, आता हे मी असते का घरी?
मी पाचला क्लासला जाते. दरवाजा बंद आहे.
हा व्हिडिओ बघ.
तुमचंच घेतलं असं असं केलेला. चला, वारी पोच झाली, आता माघारी निघाले.
चौथी वारी.
चौथी वारी.
गेल्या आषाढीपासून तर ते चैत्रपर्यंत वारी पोहोच झाली.
पोच झाली.
आता फिरसे आषाढी.
लांबून काय चालणं होतं, पंढरपुरात राहत असल्यामुळे इथल्या इथे पायीवारी पोहोचवली.
हा, आळंदीपर्यंत काही जाऊ शकत नाही.
हा, त्यामुळे इथली पायीवारी पोहोचवली.
कॅपॅसिटी आहे पण जाऊ शकत नाही काही कारणास्तव.
अजून अजून मुलं मोठे होईपर्यंत जाऊया जाऊया.
हा, आम्ही पूर्ण करू पण
हा, एक वर्ष तर आपण
ही जनरेशन ही जनरेशन तर पूर्ण करूया.
हा एकदा ना एकदा आषाढी आळंदीपासून चालत येत.
हा, आळंदीपासून नाही, ह्या वर्षी जायचंय. मी नाही का, आमची नाही का दिंडी, आमच्या दिंडी बरोबर जायचं.
तुम्ही जाताय हो, मग आमची पोरं लहान.
मग घेऊन जायचं, पिऊला घेऊन जायचं.
बरं बरं, बघूया का.
हा, होईल होईल, ते पण पूर्ण होईल.
मग काय.
Wait and watch.
आ- अगं माग ना बघ,
अग
आम्हाला येऊ दे की मग त्यात.
अगं बघ प्रियंका, तुझं तुला घेतलंयच ग, महाराजांना आधी घेतलंय मग तुला घेतलं ग.
हो का, पाय बघा माझा. चालली.
आमच्या ह्या मॅडमला, प्रियंकाला, ह्या मॅडमला चहाची तलब झाली.
ती पण आहे की का
दरवेळेला आम्ही दूध घेतोय,
नाही, ही पण
ती पण टी पॉझिटिव्ह आहे.
ही चहाला बरं आहे का? बरं, ह्या टी पॉझिटिव्ह आहे ते. आम्ही टी पॉझिटिव्ह नाही, चहाच घेत नाही, पण आता ह्यांच्यासाठी चहा घेतोय.
एनर्जी ड्रिंक नाही, ह्या एनर्जी ड्रिंक बदलली आमची, दुधाच्या ऐवजी चहा आलाय.
हा, दूध असतंय पण ह्याचा हिच्यासाठी चहा घ्यायला चालू केला. चहावाले भैया
आठवलं.
कॉपी केलं म्हणतील, कॉपी केलं घ्या त्या.
घ्या त्या. फिल्टर लाव की जरा ग.
आम्ही पाच जणी, आपण असं म्हणू, आम्ही पाच जणी.
नाही नाही, नॅचरल नॅचरल येताना चालत आलं, जाताना रिक्षा.
हा, उशीर होत ना.
हो, तुम्ही दिसत नाही.
ओ मला घ्या, ओ मला घ्या.
घेतलं हो, घेतलं हो. मी उतरतो काही.
मी आधी रामकृष्ण आहे.
रामकृष्ण हरी.
अहो, वारी राहीलच की.
घेतला घेतला मी. या या या.
रामकृष्ण हरी माऊली. अशा तऱ्हेने आमची वारी पूर्ण झाली कार्तिकी.
हा, आओ चैत्र.
हा, सॉरी, चैत्री. असंच काहीतरी होतं. ती दुधाच्या एनर्जी ड्रिंक चेंज केली ना, त्यामुळे फरक पडला.
त्यामुळे बरं झालंय.
एनर्जीच आउट झाली. राम राम मंडळी, जाऊ आपण.
जा घरी.